mahadevmunde हत्या प्रकरणात एकूण पाच संशयित लोकांची चौकशी सध्या सुरू असल्याची माहिती मिळते. दहा ते बारा जणांकडे तपास करण्यात आलाय. एक गोपनीय साक्षीदाराकडेही तपास करण्यात आलाय. तर संशयित आरोपी गोट्या गित्तेला ताब्यात घेण्यासाठी पोलीस मुंबईकडे रवाना झालेत.
व्यापारी mahadevmunde हत्या प्रकरणाला आणि तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळते. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेकडून जवळपास दहा ते बारा लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर महादेव मुंडे यांच्या पत्नी dnyaneshwarimunde आणि शिष्टमंडळाने काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील जवळपास दहा ते बारा लोकांची चौकशी झालेली आहे. त्यापैकी जवळपास पाच लोकांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील बीड पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. विशेष पाहायला गेलं तर त्या जे जे लोक ताब्यात घेण्यात आले आहेत किंवा जी संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांची जी माहिती आहे ती पोलिसांनी गोपनीय ठेवलेली आहे. विशेष पाहायला गेलं तर बीडच्या कार्यालयामध्ये एस पी ऑफिसला या ठिकाणी संशयित आरोपींची कसून चौकशी केली जाते. मात्र या संपूर्ण जे नावं आहे ते गोपनीय ठेवले जातात. नक्कीच महादेव मुंडे हत्या प्रकरणातील मोठा मासा देखील गळाच्या गळाला लागल्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते अशी सूत्रांची देखील माहिती आहे. मात्र बीड पोलिसांकडून संपूर्ण बाबीवरती गोपनीयता बाळगली जाते. नक्कीच महादेव मुंडे हत्या प्रकरणातील शेवटच्या आरोपीपर्यंत पोलीस कधी पोहोचणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.